अरे भाऊ, हे बाळगाव काय रे?
मया अण्णा वायना रे आपण
माय बापाने तर अलग कुल लावलं होतं तुला.
आता नवीन कुल ठेला आहे
बरं तुझं म्हणणं काय नेमकं नेमकं व्यवस्थित व्यवस्थित सांग.
नानबू, मला आधी राहायचं नाही, ह्या म्हैस पाहिले मला राहायचं नाही.
मग तिथं नाव नको घेऊ आता. ती काही बोलते का?
काय म- ही काय बोलते आहे का?
अरे तुझ्या नरड्यावर पाठी टाकीन रे.
नानबू हिला सांग दे बरं, इथं टिट्टा गिट्टा फोट टाकीन मी डायरेक्ट.
ओ माई बहीण शांत बस ना.
नानबू, तुझी बायको तुझी बहीण आहे.
हा मामबहीण लागते म्हणजे मामबहीण आहे मावले.
ओय अरे खद्यांच्या, अरे काय पाहतो निघणार रे? अरे ही म्हैसला बी घे.
जातो तुझ्या बापाचा खैरा आला का मी?
अरे जाणार रे, काय नकटा रे नकटा.
हा नकटी व तू नकटी. अ अ
अरे वैना रे, काय नकट्यावाले थांबलाय ताई म्हैस काय बस बाई.
अ उंदरी व तू उंदरी. अ अ उंदरी.
अरे वैना रे, काय असं इजड्यावानी नाचून दाखवून निघणार आमच्या घराच्या बाहेर.
अ तू हिजडी आहे व तू हिजडी.
रानबाईला येतो एक नंबर बाड खावी.
हा मी राहू दे ना.
वय रे छिनालच्या. अरे रानच्या काय पाहतो माझ्या तोंडाकडं?
ओ रानच्या पोटची साली तुझ्या टाकीन साली मी.
अरे निघणार रे.
नानबू इले आवरी घेवा ना.
ओ याला तोंड फोडला मावाला, याला पाठी घाल.
वय रे.
तू आता बोलू नको बरं, तू निघून जाते तो माझं तोंड फोडतोय. तू बैस खाली, आता बोलू नको. ऐ
अय तू ना रात्री मिरची खाल्ली होती का
हा मिरची खाल होती. मी काय म्हणतो मुद्द्यावर आहे, तुला काय म्हणणं आहे नेमकं?
रे? आपला आपला हिसका दे,
हिस्सा दे,
मया हिसका दे.
हिस्सा दे
हा मला हिंगणा आहे, मला हिसका दे.
म्हणजे तुला वेगळं निघायचंय.
हा मला हिसका दे.
अरे मग भांडणं कशाला करतो? प्रेमाने सांग की मन गेली.
अरे ते प्रेम गेला खड्ड्यामध्ये, मला माहिती नाही, माय माय हिसका दे मले.
अरे पोरगीचा झाली ती सासरे जाईन, भाऊ झाला पोरगा झाला तो वाला निघून, असे काही नियम आहे
हा हम्म.
बापाच्या आजचे.
अरे भक्त पुंडलिकच्या पोटच्या एवढं नको चावू, माया माया हिसका दे मले.
अरे साडेलाचा तुझ्या हिस्सा घेणं पण थोडा माणसासारखं बोल ना.
नाही मला बाकीचं माहिती नाही का हो, हिसका पाहिजे ना आपले.
अरे बरे तू खाली बैस पहिलं.
अय तू खाली बसव. हा तुझ्या माहिती फोन नाही यायला अजून.
हा
जावं, ती द्यावं, ती द्या, भाडखाऊ जाणार नाही मला माहितीये.
हो नानभू इली शांत बसाडतो का
काय तो मला मार मारतो ना, तू शांत बैस ना.
का का घालू का
अ बाबा नको रे.
बाटी घाली देईन डायरेक्ट मध्ये.
मी काय म्हणतो, बापाच्या आजची साठ एकर जमीन आहे, साठ एकर जमीन आहे.
हम्म हम्म
हो तीस तू घे, तीस मी घेतो.
हा ना नानभाऊ.
ही वल्लांची जमीन आहे, कोल्हांची तिकडे अजून पंधरा बिघा आहे, ती मला राहू दे ना.
हा हा मग ते पंधराचं काय करतो? हा झक मारायला राहू दे.
अरे मी सौदा पुढारी झाला तेव्हा ते मी जमीन घेतली ती.
नानभाऊ तू पुढारी मधमधून निघेल होता का?
हा
तुले मा बापानं पुढारी बनवायला, बाकीचं माहिती नाही, त्याच्यात बी हिसका पाहिजे मध्ये.
बरं साडेसात तू घे, साडेसात मी घेतो.
बर चालेल.
काय राहिला आता?
हा काय राहिलं म्हणजे गिअरमध्ये हिस्सा करणं.
हा आणि ते पट्टी.
हा काही चिच्ची पट्टी ती खालची नाही रे भाऊ, खालची खालची चिच्ची पट्टी मी घेईन, वरच्या आंब्याचं रोप तू घेतो.
हा आता राहू दे ना बापा, आता आधी पाचच बी काय ना. का बर तू आंब्याची पट्टी का बरं घेत नाही?
नाही रे भाऊ, तरी पाणी चढत नाही रे बापा. हे
अरे तुला खालची चीजची पट्टी देणारच नाही मी.
हो मी बी खाली काहीची चिच्ची पट्टी घेईन मी बी.
अरे मी तुला सांगितलं मी देणार नाही.
मी लई छिनाल रांड आहे बरं, माय नांदी लागू नको तू.
जाऊ दे जाऊ दे, देऊ दे त्याला, काय उपाध्या करते रे का मग?
अहो तिथं वरच्या पट्टीवर पाणी नाही चढत.
आपण उतारी घेऊ. हो तो ऐकत नाही, त्याच्यानं चढत नाही ना, मी चढवून देईन बरोबर. तू बैस, खालची घेतो का वरची घेतो मग?
कोण नाही, खालच्या चिच्ची पट्टी मला दे, तरी पटकन पाणी उतरी जात.
हा
हा वरच्या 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 वाफ्यात बी पाणी सोडलं ना बरोबर खाली उतरत ते.
बरं ती पट्टी तू घे असं ना, बरं ठीक आहे.
हम्म
शेती झाली, आता काय राहिलं?
हम्म हम्म
विहीर. विहीर एकच आहे. मी तुझ्या सात बाराचा उतारा देऊन दे, तुझ्या आधार कार्ड पॅन कार्ड देऊन दे, मी दुसरी विहीरचा फॉर्म भरतो.
हम्म
तुझ्या आला तुझ्या आला.
कोणाचा नाही रे जख मारेले, त्या एकाच हिरमध्ये हिस्सा कर.
अरे तिच्यामध्ये
ए, हिस्सा मिस्सा काय होणार नाही. अरे आपल्या धल्ल्याच्या आजची एकच अरे ती.
ओ इले बंद कर रे तू रे.
बैस ना हो अक्का, तू बैस ना,
अरे बाराच्या पोटच्या इले बंद कर ना रे.
आई बाई, काय बोली का बरं नाही राहिली का बरं सुनसान होईनी रे आई?
ती समज राहती ती ती घरून तिली येऊ दे मग पाहिजे ती तो त्याकडे.
तिच्या टंगड्या धरून उपटी मारीन मी.
पण तू बैस ना आता, जाऊ दे ना.
ओ ओ बुलडी धर.
आओ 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 रान बाईल्या हो.
हो तू निघून हो इले
तो कुठे बी पाठी घालून देईन, मला त्रास होईन आणखी, जाऊ दे ना.
नानगू इले सांगले बरं.
तो कुठे बी नियम लावतोय, मला महिना दोन महिना दुखी राहणं पडेल आणखी. हा तिला घाल कुठे बी.
हा इले खाले बस आणणार रे ओ बैल, इले खाले बस आणणार. असं अरे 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 बायकोचा भाड्या तू काय चोयचाय करतोय तिले मस्त पाहिजे.
अरे बायको, अरे बायकोले जीव लावणं पडतं रे झाल्या भडव्याच्या.
अरे मी बी जीव लावतो ना, हे पाय ना, ए शांत बस.
अरे मायचा खाऊन बी घेतो रे बाबा.
वायबांनी जाऊ दे ना पडत ना.
पण मग हिरमध्ये कसं करतो आता?
एक काम कर, तू पोलीस पाटील आहे तुला समजत नाही.
मग आता काय सांगतो.
एक एक काम कर, असा आडा बांबू टाक,
बरोबर,
बांबू नको टाकू, पोल टाक, लोखंडाचा पोल.
आडवा लाखो टाकून देऊ आपण. तिकडे मै मोटर झाली.
या साईडले तू भरायचं, या साईडले मी भरीन.
बरोबर, पण आपलं जनरेटर वगैरे तुला भेटणार नाही बरं.
कोण
तुला ते तुला स्पेशल जनरेटर आणणं पडेल.
कोण
लाईट गेली म्हणजे जनरेटर राहतो.
ए, आपलं द्यायचं बी नाही त्याला, आपणच भरू पाणी.
आपण बरोबर.
हा?
तुला लागलं तेवढं पाणी भरून घेतो तू.
काय चबरी आहे रे ही रे, काय चबरी आहे?
अरे बायको आहे म्हणाले, बोलू दे, मोठी आहे.
नानबू ए शांत बसवा, हो शांत बसवा तू.
काय बोलत
अरे मोठी आहे घरात, जेठानी आहे त्या पोरची, तुझी माई सारखी लागते.
नानबू मै माय का असे ना नानबू, तू जनरेटर आहे तो पाणी भरी घेशील, मग काय नाही, मी जोपर्यंत लाईट राहीन तोपर्यंत भरीन, नाही तर माय माय हिस्सा माटी टाकीसन बुजी देईन.
हा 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 अरे अरे काय म्हणतो झालं अरे
आपलं बेकार काम आहे हो.
अरे पण जगे राजा, तू तो तुझ्या हिसाब बुजशील तो मा हिस्सा राहीन का रे?
मग तो हिस्सा कोणाच्या बी धाब्यावर घे जाय, मला काय घेणं आहे? तू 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 हे पाहिजे
हो बाबा, तू काही राहू देणार नाही ती विहीर, ती विहीर तू ठेवून घे.
असं काय बाबा ताडली होई.
बरं ते दोन मजली घर आहे, बिल्डिंग आहे.
हा हा दोन मजली घरचा हिस्सा कर.
आणि तुला माहिती आहे मी यावर्षी बी उभा राहणार आहे पंचवार्षिकला, आणि आपल्याकडे पुढारी येणं जाणं चालू राहतं.
हा नानबू, मागच्या वर्षीले तर तुला निरुद लायसन निवडलं होतं ना?
हा निरोध लायसन, बिनविरोध, बिनविरोध.
हा ते असं काय काय मी शिकेल नाही ना रे नानबू.
हा मग शिकून घे पहिले, विरोध म्हणतात त्याला.
हा हा
तर मी माझ्या घरी पुढारी काही कोणतरी सभापती, उपसभापती, आमदार, खासदार यांची आमची भेट होत राहते. तर मी वरच्या माळात राहीन, खालच्या तलात तू राहील.
का हो? खालच्या तलात राहते का? मग जोरात बोल ना, तुले काय तू या काय डिट्टा बिट्टा बशी गेला का?
वरच्या तालात
का बिट्टा बशी गेला तुला जोरात बोलत जाय ना अशी. <laughs> मस्त आहे. काय
वरच्या तालात
वरच्या तालात आपण राहू आणि खालचा ताल येईल.
तिला देऊ.
हो बरोबर आहे. हो नानभू इकडे रो.
अरे तू किती बी अवकळ्या केल्या ना, वरचा ताल तुला देणार नाही. अरे तुला माहिती का, आमच्या घरी आमदार खासदार, अरे आमच्या घरामध्ये पुढारी लोक येतात.
मग आमच्या घरामध्ये काय डुकरं घुसता? अ गंदी पटकची तू निम्मन निम्मन राय बरं.
अरे तुला वरचा ताल देणार नाही, तुला चिच्ची पट्टी दिली तर दिली, पण तुला वरचा ताल तर देणार नाही, तुला चिच्ची पट्टी दिली.
हम्म त्या चिच्च्या पट्टीचं काय नवल करते हो तू?
हा
नाही पाणी घुसलं तर पिकच निघत नाही ताडून.
आणि म्हणे चिच्ची पट्टी दिली म्हणे.
तुझी चिच्ची पट्टी तू घरी ठेवून आला बाळा.
हो कालदी घिसन येतो ना मी, कालदी आणि मग चिच्ची पट्टी पाहिजे मग कशी काही जरा काय तर साली काय ही काय इज्जत घेते रे बापा.
काय म्हणता? बरं मग मी वरती राहतो, खाली तू राह.
कोण नाही रे बापा.
असं नको करू, कुठे बी दांगडो नको घालू.
अरे ऐकत जा बाबा, अरे आमच्या घरामध्ये पुढारी लोक येतात. अरे आमच्या घरात पुढारी लोक येतात. अरे ऐकत जा बाड्या बा, बाळ्या.
होय हो तुझ्या मायची नानभू.
अरे झगडा नको करू भाड्या, अरे मी समजून घेते.
हो बाड्या नको म्हणू गंजी पटक बाड्या म्हणणं.
अरे तुझं नाव? हा हा बाड्या.
हा नानभू तू वरचा मजला घेतो आहे का?
बरोबर.
बरं राहू देवा, आपण खालचा मजला घेऊ.
असं समजदारीमध्ये घ्यायच्या काही गोष्टी.
तुला वरचाच पाहिजे ना? वरचाच पाहिजे ना तुला? वरचं आवडतं का तुला
काय
मजला?
हा
हा वरचा मजला आवडतो का? वरचाच आवडतो ना? खालचं यायला देऊ आपण, टेन्शन नको घेऊ. नानभू तू एक काम कर, वरचा मजला तू घे, खालचा मजला आम्हाला दे.
हा हा असं बस झालं. मी पण हा
पण नानभू ऐ अ मुंगूस आणि तोंडची
काय रे सोना डेडून?
गाठ माया संगी आहे बरं तुमच्या आली.
बोल.
मी राहीन तोपर्यंत राहीन, माया माया खालचा मजला पाळीसन कुणी बी निघी जाईल.
का डोकं सरकलं का? अरे तुनं जर तो खालचा ताल तोडला वरचा ताल राहणार का?
तू या माईच्या धाब्यावर ठेव ना, मला काय घेणं आहे?
बघितलं का? यो तुमच्या.
अरे हो नेमन राहीव तू.
मी काय म्हणतो, त्याच्या नादी नको लागू, रिकामी उभा.
हा याच्या नांदे लाग, याच्या नांदे लाग, हा भलता बाराच्या पोटचा आहे.
ए.
होय, घर झालं, विहीर झाली, आता काय राहिलं?